मासे खाणाऱ्यांसाठी आज मी एक छानशी रेसिपी घेऊन आली आहे आणि ती म्हणजे बांगड्याचं कालवण आणि करली फिश फ्राय. तर नमस्कार, मी शीतल, शीतल किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. चला तर आपण पाहूया बांगड्याचं कालवण कसं करतात आणि करली फिश फ्राय कसे करतात ते पाहूया.
हे बांगडे आहेत आणि ही करली मच्छी आहे. करली मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व बांगडेही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना मॅरिनेट करूया. मॅरिनेशनसाठी प्रथम आपण हे 1 चमचा आणि अर्धा 1.5 चमचा मीठ घातलं. नंतर आपण ह्याला हे 1 टीस्पून हळद घालूया आणि हे 4 चमचे तिखट मसाला घालूया. 2, 3 आणि 4 व हा पाव वाटी कोकम रस आहे तो घालूया आणि चांगली याला आपण आता हाताने मिक्स करून घेऊया. करली मच्छी चांगली मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपण हे बांगडे मॅरिनेट करूया. ह्या दोन पीसेसना मी कच पाडलेले आहेत. हे दोन फ्राय करून बांगड्यांचं आपण कालवण करणार आहोत. त्याच्यासाठी अगोदर आपण मॅरिनेशन करूया. त्याच्यासाठी हे हाफ स्पून मीठ आहे, हा हाफ स्पून हळद आहे, हे 1 टीस्पून कोकम रस आहे आणि 2 चमचा आपण तिखट मसाला घालणार आहोत. हा 1 चमचा आणि हा 2. आणि यालाही आपण चांगल्या हाताने बांगड्यांना सर्व हळद मीठ सगळं आपण लावून घेऊया. आणि हे सर्व आपण 1-2 तासांसाठी ठेवून द्यायचं. आणि करली मच्छी मी फ्राय करणार आहे आणि ह्याचं कालवण करणार आहे. मॅरिनेशनसाठी कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची सर्व मिक्सरला एकत्र वाटून करली फिश आहे त्याला आपण हे मॅरिनेशन करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण मीठ, लाल मिरची पावडर, हळद आणि कोकम रस लावलेलाच आहे. आता आपण हे याचं वाटप करून हे 2 चमचा पेस्ट आपण त्याला मॅरिनेशनसाठी लावणार आहोत. आलं, लसूण, मिरची व कोथिंबीर याची ही पेस्ट केलेली आहे आणि आपण ही करली मच्छीला आता हे 2-2.5 चमचे लावणार आहोत. ही पहा, पेस्ट आपण आता मच्छीला चांगली लावून घेतलेली आहे आणि ही मच्छी आता आपण थोडा वेळ 20 मिनिटं ठेवून आणखीन ही फ्राय करायला घेऊया. आपण रवा घेतलेला आहे, हा बॉम्बे रवा आहे. याच्यात थोडंसं हळद, मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर घालून हे आपण असं आता चांगलं मिक्स करूया. आणि ह्या रव्याला करली फिशचे पीसेस लावून आपण ते तव्यावर घालूया. हे पहा, असे पीसेस रवा लावायचा आणि हे असे घालायचे.
अशा प्रकारे हे पीसेस मी रव्याला लावून तव्यावर घालून नंतर इथे तेल सोडायचं. करण्यासाठी हे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. ही लसूण, आलं आणि हा कांदा हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत आणि नंतर आपण ही कोकम आणि ही त्रिफळं घालणार आहोत. कांद्या खोबऱ्याचं हे वाटण केलेलं आहे. ह्याच्यात 2 चमचे मी लाल मसाला घातलेला आहे. इकडे गॅस ऑन करून हा टोप ठेवलेला आहे आणि याच्यात आपण हे आता सगळं वाटण घालूया. हे पहा, गॅस ऑन करून आपण सर्व मिश्रण घातलेलं आहे. त्याच्यात आपण हे 1 चमचा मीठ घालूया आणि हे फिश आहे ते घालूया आपण ह्याच्यात. बांगडा फिश आहेत ते घालूया आणि हे कोकम घालूया आणि ही त्रिफळं. आणि 10 मिनिटांनी ही बांगड्याची कढी आपली तयार होईल. इकडे हे फिश फ्राय झालेले आहेत चांगल्यापैकी, ते आपण आता काढून घेऊया. याच्यामध्ये हे बांगड्याच्या कढीमध्ये हळदीचं पान तेही मी घालणार आहे. कढीमध्ये हळदीचं पान आहे तेही मी गाठ मारून घालणार आहे. त्याच्यामुळे कढीला चांगला वास येतो आणि स्वादही चांगला येतो.
ही पहा, अशा पद्धतीने आपण ही बांगड्याची कढी तयार केलेली आहे आणि ही करली मच्छी फ्राय केली आणि हा भात आहे त्याच्यासोबत. असा हा आपला चांगला बेत ठरतो. तेव्हा तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही बांगड्याची कढी आणि ही मच्छी तुम्ही चांगलं फ्राय करून बघा. आणि तुम्हाला जर ही माझी पद्धत आवडली असेल तर माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब व कमेंटही जरूर करा.